नमस्कार, मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला. तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, उग्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी.
मी प्रदीप गोपाळ शिंदे, शिंदे यात्रा निवास व लॉजिंग बोर्डे, वडणगे, कोल्हापूर रोड. अ, महाशिवरात्रीच्या सर्व यात्रेकरूंना शिंदे परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा. क्रांती चॅनलतर्फे मला दोन मिनटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मराठी चॅनलचा आभारी आहे.
मी उत्तम बाळासू नावले, आमच्या नावले ज्वेलर्सतर्फे तर्फे महाशिवरात्र निमित्त येणाऱ्या असंख्य भाविकांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी सागर बाळासो नावले, नावले ज्वेलर्सतर्फे महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हा व्हिडिओ
हा व्हिडिओ लाईक करा,
शेअर.
शेअर करा.
आहे.
मी नेताजी पांडुरंग चौगले, जय किसान दूध संस्था चेअरमन, वडणगे. येणाऱ्या महाशिवरात्रीच्या यात्रेकरूंचे सहर्ष स्वागत. क्रांती चॅनलने मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह.
खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करा.